भैया मीनाक्षी
किधर है मीनाक्षी?
अभी अभी वो यहीं पर खड़ी थी।
लगता है संज्ञा गई है।
उसकी पहले वो मेरे कमरे में आई थी, जहाँ देखती हूँ बस वही नजर आती है।
शांत हो, ठीक है ठीक है, पहले बैठ तू आराम से। अरे बैठ ना, अपन तेरे साथ है ना।
भैया आप ऐसे कीजिए, विक्की को कॉल करके फौरन यहाँ पर आने को कहिए।
लगता है अपन कॉल करता हूँ, तू टेंशन मत ले, ठीक है?
दिव्या ने तो कहा था कि वो भूत चली गई। कल रात को मैंने खुद मीनाक्षी को दो बार देखा है। तुम इतने घबराए हुए क्यों हो?
कल रात को मैंने भी उसे देखा था।
विकी, मैं डरपोक नहीं हूँ। मैंने जिंदगी में बहुत कुछ फेस किया है, लेकिन ये मीनाक्षी के भूत का मामला।
अविका,
देखो विकी, सिर्फ मेरी जान को ही खतरा नहीं है, तुम्हारी भी जान खतरे में है, क्योंकि दिव्या के शरीर को मीनाक्षी ने अपना घर बना डाला है।
होल्ड
विकी, दिव्या को खत्म कर दो। जानती हूँ मैं तुम्हें तुम्हारी बहन का कत्ल करने के लिए कह रही हूँ, लेकिन उसका टारगेट सिर्फ है, तुम भी हो। मीनाक्षी से हम सबको तब तक खतरा है जब तक दिव्या जिंदा है। मीनाक्षी ने ही मेरे भाइयों को मारा है और अब वो हम सबको भी मार डालेगी।
भेजे में बात घुस नहीं रही। तो तुम्हारा मानना है कि मीनाक्षी सच में
हाय, नमस्कार. माझं नाव रेखा.
दिव्या का इस्तेमाल करके दिव्या को खत्म करके
बघा, मी गावी आले आहे. तर कोणतं गाव आहे तुम्हाला सांगते. तर बघा, इथं गाव आहे.
जाना ही पड़ेगा।
गावासमोर इकडे असा ऊस आहे दारात. हो का, इकडे दारामध्ये ऊस आहे, गाव आहे. तर तुम्ही कुठून बोलतात, कुठून बघतात, मला सांगा. तर आपली rekha radhika चॅनल आहे, त्या चॅनलवर लाईक करा, शेअर करा. आता मी गावाला आले, इथे नेटच नाही आहे. माझ्या तीन दोन तीन दिवस झाला व्हिडिओच नाही टाकले मी. तुम्हाला rekha radhika चॅनलला जा, सपोर्ट करा, तिथे माझी I D आहे. कारण आता नाही ते गावाला हेच नाही, काय नाही, नेटच नाही इथे. वोडाफोनचा टावरच नाही वाटतं. मी जर शूट व्हिडिओ व्हिडिओ बनवून ठेवल्यात व्हिडिओ. आता घरी गेल्याच्या नंतर मग मी ते करेन. एक लाईक करा. कुठून बोलतात काय, मला एक लाईक करा. तर म्हणलं आता काय लाईव्ह तर येते का नाही बघावं, तर लाईव्ह येते. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. कमेंट टाका तुम्ही कुठून बोलतात ते. मी आता गावी आलेले आहे. बहिणीचं गाव आहे, बहिणीचं.
कमेंट करा, लाईक करा. बघा, मी गावी आलेले आहे, बहिणीचं घर आहे हे. तर मला कुठून बघतात, मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर हे गाव आहे बघा इकडे, इकडे असं गाव आहे, खूप सुंदर गाव आहे. इकडे वगैरे सगळं आहे, पाणी पण जवळ आहे. एक कमेंट करा ना, कुठून बघतात मला, कुठून बोलतात. कमेंट नाही, काय नाही, मला कसं कळणार तुम्ही कसून बघतात. मी गावी आलेले आहे, हे बहिणीचं घर आहे, मी बहिणीच्या घरामध्येच आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इंस्टावर पण I D आहे माझी. एक एक कमेंट करा, एक एक लाईक तर द्या. नुसते येतात बघतात. तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज दत्त जयंती आहे. हाय, नमस्कार. का तर मी बघा गावी आलेली आहे, ते बहिणीचं घर आहे. तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा rekha radhika नावाची I D आहे इंस्टाग्रामवर आणि युट्यूबला आता मी दोन चार दिवस झाले व्हिडिओ अपलोड केलेच नाही का, तर इथे नेटच चालत नाही. व्हिडिओ काढून ठेवलेत, खूप छान छान आहे गावच्या गमती जमती करील. दारामध्ये गाव आहे इथे, तर गावाला मी आलेले आहे. तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लाईव्ह घेत आहे मी आता. व्हिडिओच अपलोड नाही केले गावचे का, तर मी ना नेटच चालत नाहीये माझं, काय करू. हाय, नमस्कार. मला कमेंट टाका, कुठून बोलतात काय, मला कसं कळणार माझ्या लाईव्हवर कोण कोण येते. टाका कमेंट, माझ्या लाईव्हवर कोण कोण आहे ते. काय गावाला खूप वातावरण छान आहे, खूप मस्त वाटतंय गावाला. गावचं हवामान छान आहे, पण मला कुठे जा माझी तब्येतच खराब होते, तिथं नाही. तर एक एक कमेंट टाका, एकाने पण कमेंट नाही टाकली का, एक लाईक नाही केलं, शेअर नाही केलं, काय नाही केलं. करा ना शेअर एखादा, लाईक करा.
पाच जण आहेत माझ्या सध्या लाईव्हवर. कुठून बघतात मग मी सांगेल मी कुठं आहे ते. मला लवकर कमेंट करा. हाय, नमन नमस्कार, माझं नाव रेखा. मला कमेंट करा पटापट, म्हणजे मला कळेल माझ्या लाईव्हवर कोण आलं आहे. कारण मी आता सध्या गावी आहे. गावचे हवामान खूप मला आवडलेलं आहे, म्हणून मी दोन तीन दिवस तरी आहे. पण मला व्हिडिओ बनव बनवले पण मला शेअर करता येत नाही का तर एक एक लाईक करा, कमेंट करा. कमेंटच करत नाही तर मला कसं कळणार माझ्या लाईव्हवर कोण आले. लाईक करा मला. काय नाही, लाईक पण करत नाही, कमेंट करत नाही. तरी मी गावाला आले आहे. बघ आता हे कमेंटच करत नाही, नुसते बघतात की जातात. जाऊ दे आता, बघतच राहा, सांगणारच नाही आम्ही कुठं राहते ते. लाईक एक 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 मला लाईक करा, मला कमेंट करा, तर मला माहीत पडेल कुठून आहे ते, कारण मी गावाला आलेले आहे. एक पण कमेंट करा आणि येत्यात जात्यात, येत्यात जात्यात, येत्यात जात्यात. एक एक कमेंट करा. हाय, नमस्कार, माझं नाव रेखा. तर बघा मी गावी आलेली आहे. मला एक कमेंट करा, कुठून बघतात माझे व्हिडिओ. मला कोणीच कमेंट करत नाही, लाईक करत नाही, काही नाही. नुसतेच येतात लाईव्हवर, बघतात की जातात. एक एक करा ना कमेंट, मला कळलं तर पाहिजे ना कुठून मला बघतेत. काय बाई क मी गावाला आलेले आहे. व्हिडिओज टाकले नाही कारण मला नेटच नाही ते चालत. पण व्हिडिओ बनवून ठेवलेत मी. जेव्हा आता मी जाईल घरी तेव्हा मग माझा एक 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 रोज एक अपलोड करत राहील. तर हे मला कमेंटच करत नाही तर काय सांगू आता ह्यांना. हाय, नमस्कार, माझं नाव रेखा. मला एक एक कमेंट करा.
दिव्या हो या मीनाक्षी, हम सब तुम्हारे हैं।
मी गावी आले आहे. मला गावीचं आज पहिल्यांदा सात, पहिल्यांदाच माझ्यावर लाईव्हवर सात जण एकदम बघतात. आता एक नाही तर दोन, एक नाही तर दोन, लेत लेत चार ते पाच. पहिल्यांदा सात जण माझ्या लाईव्हवर आले. तर कुठून बोलतात, काय बोलतात, मला कमेंट करा. कारण मी गावाला आलेले आहे. तर मी गावाला कोणते आले आहे, बऱ्याच दिवसातून आले आहे, काय कारण आहे ते पण मी सांगेल तुम्हाला. पण मला कोणच काय कमेंट टाकत नाही, काय नाही, नुसतेच बघतेच जाते, बघतेच जाते. एखादी कमेंट टाका,
इस्तेमाल करके तुमने दिव्या को आत्महत्या करने के लिए उकसाया है।
पण नाही.
अफसोस, तुम लोगों से एक छोटी सी भूल हो गई। तुम तीनों मूर्ख उसके साथ यहाँ चले आए। अब तुम लोगों के प्राण लेकर मेरी आत्मा शांत होगी।
हाय, नमस्कार, माझं नाव रेखा. मला कुठून बोलतात, कुठून बघतात, एखादी कमेंट टाका, मग मी तुम्हाला सांगेल मी कुठं आलेले आहे. पण नाही, एकही कमेंट आली नाही, एकही लाईक झालं नाही, मला दिलं नाही.
अरे भैया,
चला, काय कमेंट देत नाहीत, काय नाही. लाईव्ह हे गावाचं घर आहे तुझ्या बहिणीचं. पहिल्यांदाच आलेले आहे. हे माझं जन्मस्थान घर आहे. तर मी पहिल्यांदाच आलेली आहे. आता जसं जन्मले तशा पहिल्यांदाच आलेली आहे घरामध्ये. तर खूप भारी वाटतंय मला. पण मला एकही लाईक करत नाहीत, शेअर करत नाही, सबस्क्राईब करत नाही, कुठून बोलतात ते पण नाही. आता जाता मी चकलीच खाते. हाय, नमस्कार. जाऊ दे, मी चकली खाते, तुम्ही काय बोलतच नाही. या चकली खायला या. इथे ना रेंज प्रॉब्लेम आहे, म्हणजे व्हिडिओच होत नाही. तुम्ही का का मी आता चकली खाते या. बहिणीचं घर आहे, त्या चकली खायला. गोल गोल चकली नाही, ही अशी मोठी चकली आहे. आज माझं नशीब किती भारी आहे. हो अक्का, हो दादा, कोण आहे? थांबा. आणि चष्मा श्रीकांत.
हा श्रीकांत माझ्या बहिणीच्या पोराचं पण नाव आहे. हाय, कुठून बोलतात? या चकली खायला. मी पण गावालाच आले आहे, गावाला. कुठून बोलतात काय माहिती. आठ जण आहे, पहिल्यांदाच आठ जण माझ्या लाईव्हवर आलेत. गावाला रेंज नाही तरी पटापट येतात ते, तरी वायफासून येत नाहीत. या चकली खायला या. कुठून बोलतात एखादी कमेंट टाका. अक्का, thank you thank you. मी गावी आली, गावी. चकली खायची, भूक लागली, पण आता काय करणार, गावाचं जेवणच पचना झाले मला, पोट दुखायला लागले.
राजा,
हो, चकली चांगली आहे.
बबलू राजा.
मी आणली माझ्या गावावरून, घाटकोपरवरून आणली आहे चकली मी. काय आहे? कावर इकलं का? काय लिहिलंय इथं? कावर
राजा का ट्रांसफर हो गया, उसकी जगह मैंने
कवरला का अक्का? कवर कोण आहे?
तीन बारिश में तो कहाँ गई थी?
स्वराज.
कुछ देर कहीं रुक जाती।
मैं एक्चुअली कुछ ढूंढने निकली थी, लेकिन फिर इतनी
स्वराज आहे, पुढचं नाही मला नाव वाचायला येत.
आ, आपको देख के
कवरला का? कवर म्हणजे काय? आत्ताच खाते. कोण मला कमेंटच करत नव्हतं, मग मी चकली खायला घेतली. गावाचं जेवण पचतच नाही झालंय मला. काय दिलंय? आकीला दिली का? श्रीकांत आहे काय? आकीला दिली का? श्रीकांत आहे काय? श्रीकांत तू आहेस काय रे लाईव्ह वर? हा, मावशीला एवढे येडा बनतो काय रे? तुझं पण आयडिया आहे काय? आकीला दिली का? आकीने खाल्लीच नाही, घरात आणून ठेवली होती. मग मी खाते आता, काय करणार? आणून ठेवली घरात, तू खाल्ली नाहीस.
मस्त. काय खाता? चकली. चकली घाटकोपरवरून आणली मी चकली, ते खाते. घरात ठेवली बहिणीने, खाल्लीच नाही. टाका कमेंट, कमेंट टाका. एक एक लाईक पण करा ना. लाईक नाही करत, काही नाही. काय खाता? चकली, चकली. एक लाईक द्या की, लाईक द्या क अजून कमेंट करा. जेवायला काही जेवूच वाटत नाही. टेस्ट कशी आहे? मस्त आहे. चकलीची टेस्ट कशी आहे? जशी चकलीची टेस्ट असते तशीच असते.
ही फैसला करते हैं.
तुम्ही पण खा.
कभी कभी ऐसा भी होता है कि मर्द में लड़के पैदा करने वाले ज्यादा होते हैं और लड़का पैदा करने वाले कम.
टेस्ट खूप छान आहे.
लेकिन मर्द समझता है कि इसकी जिम्मेदार औरत है और उसे ही दोषी ठहराता है. मेरे कहने का मतलब ये है कि
आपका मतलब ये है कि मैं लड़का पैदा नहीं कर सकता?
मैं सिर्फ इतना कहना चाहती हूँ कि आप अगर अपना टेस्ट करवा लें तो
अरे डॉक्टर आलेत का रे श्रीकांत? कोंबडा कापला का? हो, कापला, खाल्ला. कोण आहे हा? काय माहिती. कोंबडा कापला काल, खाल्ला. तू नाही का खाल्ला? माहित नाही का तुला? खाऊ पण लागला तर आणू पण लागला तर म्हणलं विचारतो कोंबडा खाल्ला का? कापला, खाल्ला पण. आकीला जाऊ. डॉक्टर आलेत का? दोन जण आहेत काय? डॉक्टर आले तर. मी नाही खाल्ला. कसा नाही खाल्ला? कुठून बोलतोय सांग. सांगा कुठून बोलतात.
गावठी कोंबडं खूप टेस्टी लागतं ना. गावरान कोंबडं खूप टेस्टी असतं. खूप छान लागतं गावरान कोंबडं. काल चुलीवर बनवलेलं मस्त किती. असं म्हणलं कधी वेळ येते कधी नाही. व्हिडिओ बनवलेत मी, अपलोड करणार आहे. मसोबाला कापला होता काल कोंबडा मसोबाला. ती आमरापूर कुठं आहे तिकडे गेलो होतो. ना मी नाही खाल्ला. नको खाऊ ना, तू काय गावीच राहिला चिल. कोण आहे कमेंट मला गावाचं नाव सांगा. काल मार्गशीर्ष महिना होता, पण माहीतच नव्हतं की काल बारस आहे म्हणून कापला. देवाला कापायचा होता ना त्यामुळं. चला ना, एक एक लाईक द्या. रेसिपी बनवलेली आहे मी, अपलोड करणार आहे. पण काय आता अ.